गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार मित्रांनो, तर आज गणपतीचा पहिला दिवस आणि आमच्याच बाजूला जिथं आम्ही राहायला आलोय आता, जिथे नवीन आपण घर घेतलंय, तर ह्या नवीन घराच्या बाजूलाच जसं की आज गणपतीचं यांचं देखील पहिलंच वर्ष आहे. माझे मित्र राकेश जाधव, तुम्हाला मी दाखवतो एक मिनटं. माझ्या घरापासून मी आता बाहेर येतोय. हा पॅसेज एरिया आहे. तर थोड्याच वेळात आपण गणपती बाप्पाच्या दर्शनाला निघणार आहोत. डेकोरेशन तुम्ही पाहू शकता. तर थोड्याच वेळात गणपती बाप्पांच्या मूर्ती आणण्याकरता, म्हणजे बाप्पांना आणण्याकरता आम्ही निघणार आहोत. सगळी तयारी झाली आहे. तर जसं की तुम्ही पाहिलं, जसं की घरात ऑलरेडी डेकोरेशन ऑलरेडी झालं आहे त्यांचं, आणि मला देखील मान भेटला आहे फर्स्ट टाईम त्यांचा गणपती बाप्पांचं जे आगमन आहे ते शूट करायचं. तर मी खूप आनंदी आहे आणि एक्सायटेडसुद्धा आहे की आम्ही गणपती आणायला जाणार आहोत, गणपती बाप्पांना स्वतः घेऊन येणार आहोत. आणि यानंतरचा जे काही देखावा आहे मी तुम्हाला व्हिडिओ दाख व्हिडिओद्वारे दाखवायचा प्रयत्न करतो आहे. तर पाहू शकता, कारण की गणपती बाप्पा म्हटले तर कुठल्याही का चांगल्या कामाची सुरुवात गणपती बाप्पांच्याच नावाने होते आणि तेच गणपती बाप्पा आज येतात, हे खूप चांगलं वाटतंय. गावाला देखील माझी मम्मी आणि माझा भाऊ अजिंक्य ऑलरेडी गेले आहेत. मी काही कारणास्तव नाही जाऊ शकलो आहे, बट गणपती बाप्पा हे एकच आहेत मला तर असं वाटतंय. तर इकडून देखील जो काही आनंद मी ह्या वर्षी खूप एन्जॉय करणार आहे आणि खूप एक्सायटेड आहे गणपती बाप्पांना घेऊन यायला, कारण की माझे पप्पा जे होते त्यांना खूप आवड होती गणपती बाप्पा, शिमगा या सणांची. आतुरतेने आम्ही वाट बघायचो. आज देखील आम्ही त्यांना मिस करतोय. तर पुढे आपण गणपती बाप्पांना लवकरात लवकर आता आणून त्यांची पूजा वगैरे फर्स्ट दिवसाची करू आणि आरती वगैरे सर्व मी या ब्लॉगमध्ये. ऋतिका स्वतः रांगोळीचं काम चालू आहे इथं गणपती बाप्पांच्या आगमनासाठी आणि एक उत्कृष्ट रांगोळी इथे चालू आहे, रांगोळी काढायचं काम. तर फायनली रांगोळी झाली आहे, तुम्हाला मी दाखवतो. ऋतिकाने एक छान प्रकारे रांगोळी काढली आहे. तर माझे मित्र राकेश जाधव इथे रेडी झालेत वहिनींसोबत, पाहू शकता. त्यांचे पप्पा देखील रेडी आहेत.
आशिष साहेबांचे मोलाचे योगदान आहे डेकोरेशनच्या कामामध्ये. तांब्या घ्या लवकर म्हणा आणि
तर थोड्याच वेळात आपण निघणार आहोत. बघा डीजे देखील वाजतोय. तर आम्ही जसं की गणपती बाप्पांना आता आणायला चाललोय, तुम्ही पाहू शकता बिल्डिंगच्या समोर गेटवरच आम्ही आहोत आणि काही मित्र यायचे बाकी आहेत म्हणून आम्ही थांबलोय. तर हा बिल्डिंगचा गेट आहे आमचा फ्रंटवाला. माझे मित्र राकेश जाधव तुम्हाला दिसतील रेडी पोझिशनमध्ये, ganpati bappa morya बोलत.
मोरया. चला
सर्व अजून येत आहेत.
कुठे जातो? ए निघा.
तर फायनल आम्ही चाललोय आता, इथून निघतोय. तुम्ही पाहू शकता सर्वजण. तर आम्ही बघू शकता डीमार्टच्या इथून चाललोय ऑलमोस्ट घ्यायला गणपती बाप्पांना. राहून गणपती बाप्पांना सगळीकडं पाहू शकताय. आपल्या समोरून देखील देखील तुम्ही पाहू शकता गणपती बाप्पा येत आहेत. गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जय.
तर सर्व ठिकाणी आज तुम्हाला जागोजागी गणपती बाप्पांचं आगमन दिसेल आणि पावसाचं पण आगमन झालं इथे. खूप मोठा पाऊस इथे तुम्ही पाहू शकता. आणि हे दरवर्षीप्रमाणे असतंच, ganpati bappa जेव्हा पण येतात पाऊस देखील येतोच. तर माझ्या मागे सर्व फॅमिली चालली आहे आणि आम्ही जो काही प्रवास करतोय हा चालून करतोय. तर आम्ही जसं की पोहोचलोय, तुम्ही पाहू शकता पावसाचं खूप मोठं आगमन.
ताट भिजल सगळं.
ganpati bappa मंगल मूर्ती, आवाज थांबला नाही पाहिजे. ganpati bappa morya. तर तुम्ही पाहू शकता सर्व ठिकाणी गणपतीचं आगमन चालू आहे. तर इथं आपली फॅमिली तुम्ही पाहू शकता. तर गणपती बाप्पांची अजून एक सुंदर मूर्ती आणि पावसाचं देखील आगमन इथं झालंय.
म्हणजे ऑलमोस्ट आमच्या सोसायटीच्या इथून अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावर हे आहे. हो
ganpati bappa मंगल मूर्ती.
morya मोरया. आज तुम्हाला जागोजागी सर्व पूर्ण भारतात हाच आवाज दिसेल, ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. तर अशा तऱ्हेने फर्स्ट लुक गणपती बाप्पांचा इथे रेडी झालाय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, ganpati bappa, ganpati bappa मंगल मूर्ती.
morya,
अरे चला की मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. ganpati bappa मंगल मूर्ती.
morya मोरया
मला ganpati bappa मंगल मूर्ती.
morya मोरया. तर आम्ही इथे गणपती बाप्पांना घेऊन पाहू शकता चाललोय आणि पाऊस तर आला होता, बट मध्येच आता उन्हाचं आगमन झालंय आणि उन्हाने पूर्ण
मोरया रे बाप्पा मोरया
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया, मोरया ganpati bappa मंगल मूर्ती. मोरया. एक दोन मोरया रे बाप्पा मोरया
फायनली आपण सोसायटीमध्ये पोहोचलो. तुम्ही पाहू शकता सोसायटीचा फर्स्ट गेट आहे आणि गेटच्या आतमध्ये आपण एंटर करतोय.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया रे बाबा मोरया रे मोरया रे बाबा मोरया रे. एक दोन तीन चार. अरे एक दोन तीन चार. मोरया रे बाप्पा
तर आपण लिफ्टने न जाता चालत चाललोय, तुम्ही पाहू शकता.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार. एक दोन तीन चार. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका चिंता.